pimpri चिंचवड महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक सहा म्हणजे धावडे वस्ती हा मागील निवडणुकीत प्रचंड गाजलेला प्रभाग म्हणून ओळखला जातो. कारण भाजपाचे रवी लांडगे हे दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत बिनविरोध निवडून आले होते. भाजपाचे दिवंगत नेते अंकुशराव लांडगे यांचे सख्खे पुतणे असलेले रवी लांडगे हे दोन वर्षापूर्वी शिवसेना उबाठा पक्षात गेले खरे, मात्र त्या पक्षातही ते अस्वस्थ असल्याची आज चर्चा आहे. आमचा रवी भाऊ लवकरच पक्ष बदलणार आहे असे त्यांचे समर्थक आज सांगतात. त्यामुळे रवी लांडगे झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून परत घर वापसी करतात की राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधणार याचे चित्र आता लवकरच स्पष्ट होईल. मागील वेळी या प्रभागातून यशोदाताई बोईनवाड, सारिकाताई लांडगे, राजेंद्र लांडगे आणि रवी लांडगे असं अख्खं भाजपचं पॅनलच निवडून आलं होतं. अनुसूचित जमातीचं आरक्षण यावेळी पडलं नसल्याने यंदा ओबीसी पुरुष व महिला प्रत्येकी एक, सर्वसाधारण महिला एक व सर्वसाधारण खुला एक अशी प्रभाग रचना पडली आहे. रवी लांडगे यांच्याप्रमाणेच सारिका संतोष लांडगे यांनीही भाजपला टाटा केलाय, तर यशोदाताई बोईनवाड यांनी निवडणूक रिंगणातूनच माघार घेतली आहे. त्यामुळे एकमेव राजेंद्र लांडगे हे माजी नगरसेवक भाजपाची नौका या प्रभागात सांभाळत असल्याचं दिसून येतंय. या प्रभागाचं वैशिष्ट्य म्हणजे यू पी बिहारी मं कुटुंबियांच्या मतांचं प्रमाण या ठिकाणी चाळीस टक्क्याच्या आसपास आहे. चाळी, घरं आणि दाट लोकवस्ती असा मिळून जवळपास नव्याण्णव टक्के मध्यमवर्गीय येथे राहतो. विशेष म्हणजे भाडेकरूंची संख्या येथे सर्वाधिक असल्याचा हा प्रभाग आहे. महापालिकेची एक इंच देखील जागा येथे कुठल्याही प्रकल्प अथवा विकासासाठी उपलब्ध नसल्याची स्थिती आहे. रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि ड्रेनेज या मूलभूत प्रश्न व समस्यांशिवाय येथे कशालाच संधी नसल्याची अवस्था आहे. शिवाय रेड झोन हद्द आणि प्राधिकरण बाधित परिसर अशी या प्रभागाची अवस्था आहे. सारिकाताई लांडगे व संतोष लांडगे यांनी आमदार महेश लांडगे यांची साथ सोडत मागील वर्षीपासूनच राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. हे दोघेही पती पत्नी आता यंदा तयारी करतायत. याचबरोबर नवनाथ लांडगे, धनाजी लांडगे, देवेंद्र देवकर, योगेश लांडगे, रावसाहेब लांडगे ही या प्रभागातील अन्य इच्छुकांची नावे आहेत. त्यामुळे मागील वेळी तीन लांडगे नावांचे नगरसेवक येथून निवडून आले होते. यावेळी चार लांडगे नावाचे नगरसेवक देखील निवडून येऊ शकतात, पण घड्याळावर की कमळावर हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.